बंगालमधल्या भाजप नेत्यांनी क्रिकेटर मोहम्मद शमीला लोकसभा निवडणूक लढवण्याची ऑफर दिल्याच्या आणि शमीकडूनही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स असल्याच्या बातम्या अनेक माध्यमांनी सूत्रांच्या हवाले दिल्या आहेत. आता अशाच बातम्या युवराज सिंगबद्दलही आल्या होत्या, पण त्यानं स्वतःच या अफवा असल्याचं सांगितलं. पण शमीच्या बाबतीत विषय थोडा वेगळा आहे. शमीचा बंगालमधून उभा राहण्याबद्दलचा निर्णय काहीही ठरला तरी त्याच्याबद्दलच्या चर्चा, त्याचं निवडणुकीला उभं राहणं हाच भाजपचा मास्टर प्लॅन ठरू शकतो, त्यांना बंगालमध्ये बूस्टर देणारा. मोहम्मद शमीच्या नावाआडून नेमकं कुठलं राजकारण होऊ शकते, ही फेक न्यूज असेल का आणि दोन्ही गोष्टींचा भाजपला कसा फायदा होऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघू शमी भाजपकडून लढणार या चर्चा सुरू कशा झाल्या. याची सुरुवात झाली वर्ल्ड कप झाल्यानंतरच, ज्याचं कारण होतं काही फोटोज आणि काही कार्यक्रमही. वर्ल्ड कप फायनल झाल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममध्ये प्लेयर्सला भेटायला गेले. त्यावेळेस त्यांनी शमीला मिठी मारली, त्याचं सांत्वन केलं आणि याचा फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. वर्ल्ड कपला आठवडाच उलटून गेला आणि मग शमी दिसला भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि राज्यसभा खासदार अनिल बालुनी यांच्या कार्यक्रमात, जिथं त्याची आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट झाली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनाही शमी भेटला. त्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शमीचं मूळ गाव अमरोहा इथं क्रिकेट स्टेडियम बांधणार असल्याची घोषणा केली. त्याचवेळी शमी भाजपमध्ये प्रवेश करेल आणि अमरोहामधून निवडणुकीला उभा राहील अशा चर्चा व्हायला लागल्या. या चर्चांना आणखी हवा मिळाली ती दोन गोष्टींमुळे. फेब्रुवारी महिन्यात योगी आदित्यनाथ यांच्या हातानंच शमीला पुरस्कार मिळाला आणि शमीनं आपलं ऑपरेशन झाल्याचं ट्विट केल्यावर मोदींनी ट्विट करून त्याला काळजी घ्यायला सांगितलं. पण या गोष्टी कित्येक क्रिकेटर सोबत घडतात, सगळ्यांची कुठे इलेक्शनसाठी चर्चा होते, पण शमीची झाली. एकतर सोशल मीडिया, पब्लिक प्रेझेन्स यापासून काहीसा लांब राहणारा शमी खासदार बालुनी यांच्या कार्यक्रमात बराच वेळ होता. तिथं त्यानं भाजपच्या नेत्यांशी चर्चा केल्याच्या बातम्या आल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शमीचं नाव ज्या सीटसाठी पुढं आलं तिथं असलेली राजकीय गरज. आधी शमीचं नाव उत्तर प्रदेशच्या अमरोहा मतदारसंघातून उमेदवार म्हणून चर्चेत होतं, पण भाजपनं पहिल्या यादीत अमरोहातून माजी खासदार कंवरसिंह तंवर यांचं नाव जाहीर केलं आणि त्यानंतर शमीचं नाव पुढं आलं पश्चिम बंगालमधल्या Bashirhat या जागेसाठी. शमी इकडून उभा राहिला किंवा त्याच्या उभं राहण्याच्या नुसत्या चर्चा झाल्या तरी तृणमूल काँग्रेस बॅकफूटवर जाऊ शकतं. याचं पहिलं कारण आपल्याला सापडतं Bashirhat मतदारसंघाचा इतिहास आणि सध्याची परिस्थिती यामधून. 1980 पासून 2009 पर्यंत हा कम्युनिस्ट पार्टीचा बालेकिल्ला होता. त्यानंतर मागच्या तिन्ही टर्म इथे तृणमूल काँग्रेसचे खासदार निवडून आले. सध्या तृणमूलच्या नुसरत जहां इथल्या खासदार आहेत आणि मतदारसंघातल्या सातही विधानसभांमध्ये तृणमूल काँग्रेसचे आमदार आहेत. थोडक्यात इथं भाजपला म्हणावं तसं अस्तित्व तयार करता आलेलं नाही. पण हा इतिहास असला तरी सध्याची परिस्थिती वेगळी आहे, कारण याच Bashirhat मतदारसंघात येतं sandeshkhali.
तृणमूल काँग्रेसचा नेता शहाजहान शेखनं संदेशखालीत महिला अत्याचार, जमीन हडपणं आणि गुंडगिरी यावरून तापलेलं प्रकरण सगळ्या देशात गाजलं. रेशन घोटाळ्यात शहाजहानची चौकशी करण्यासाठी आलेल्या ईडीच्या पथकाला झालेल्या मारहाणीनंतर शहाजहानचं नाव चर्चेत आलं. त्यानंतर त्यानं केलेल्या अन्यायाविरोधात संदेशखालीमधल्या महिलांनी आवाज उठवला. या महिलांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंगालमध्ये जाऊन ममता बॅनर्जी यांच्यावर टीका केली. त्या शहाजहानला वाचवत असल्याचे, बंगालमध्ये महिला सुरक्षित नसल्याचे आरोप केले. भाजप कार्यकर्त्यांनीही सगळ्या बशीरहाटमध्ये आंदोलन केलं. या आंदोलनाला काही प्रमाणात हिंसक वळणही लागलं. 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला बंगालमधून 42 पैकी 18 जागा मिळाल्या होत्या. महत्त्वाचं हे होतं की 2014ला भाजपचे इथून फक्त 2 खासदार निवडून आलेले, तर 34 जागा जिंकलेल्या तृणमूलला फक्त 22 खासदार निवडून आणता आले. मग 2021ला पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्येही भाजपनं आधीच्या 3 जागांवरून 77 जागांवर मुसंडी मारली. थोडक्यात भाजपनं बंगालमध्ये लढण्यासाठी ग्राउंड तयार केलं, कार्यकर्त्यांची, नेत्यांची फौज उभी केली. पण तरीही 2024ला केंद्रात 370 पारचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी बंगालमधला आकडा प्लसमध्ये नेणं भाजपसाठी महत्त्वाचं आहे. त्यातच निवडणुका तोंडावर आलेल्या असताना संदेशखालीमधलं प्रकरण पुढं आलं. ममता बॅनर्जी सरकारनं सुरुवातीला शहाजहान शेखला सीबीआयच्या ताब्यात द्यायला दिलेला नकार, विद्यमान खासदार नुसरत जहां यांचं ईडीच्या रडारवर येणं, संदेशखालीचं प्रकरण तापलेलं असताना त्यांचं मौन आणि मग व्हॅलेंटाईन्स डेची पोस्ट आणि मग स्पष्टीकरण, या सगळ्या गोष्टी तृणमूल काँग्रेसच्या अंगलट आल्या. त्यात भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांपासून अगदी पंतप्रधानांपर्यंत सगळ्यांनीच इथं हजेरी लावल्यानं पश्चिम बंगालमधलं वार संदेशखाली प्रकरणावरूनच फिरणार हे नक्की झालं. मग या सगळ्यात भाजपसाठी मोहम्मद शमी फायद्याचा कसा ठरतो? तर मोहम्मद शमी मुस्लिम समुदायातून येतो, त्यातही तो पसमंदा मुस्लिम समुदायातून येतो. Bashirhat मतदारसंघातली लोकसंख्या पाहिली तर इथं 50% म्हणजेच 7 लाखांपेक्षा जास्त मतदार हे मुस्लिम समुदायामधले आहेत. तृणमूल काँग्रेस इथं सातत्यानं मुस्लिम उमेदवार देत असताना भाजपनं मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये इथं नॉन मुस्लिम उमेदवारच दिले होते. त्यामुळं इथून मुस्लिम उमेदवार देऊन इथल्या बहुसंख्य मतदारांना, तृणमूलवर नाराज असलेल्या मतदारांना जवळ करणं भाजपला जमू शकतं. यात दुसरी गोष्ट महत्त्वाची ठरते शमीचा थेट प्रभाव. जर तृणमूलनं पुन्हा नुसरत जहां यांनाच तिकीट दिलं तर ईडीची कारवाई, संदेशखाली प्रकरणाबद्दलचं मौन या गोष्टी त्यांना जड जाणार. अशावेळी अभिनेत्री असलेल्या नुसरत यांची ग्लॅमरस इमेज आणि लोकप्रियता मतदानात बदलणार नाही. हे शमीचा प्रभाव फक्त मुस्लिम समुदायामध्येच नाहीये, तर क्रिकेटर म्हणून असलेली त्याची लोकप्रियता, बंगालसाठी डोमेस्टिक क्रिकेटमध्ये दिलेलं योगदान यामुळं त्याला मिळणारा पाठिंबा जास्त असेल.
भाजपच्या मागच्या 3 निवडणुकांमध्ये वाढत गेलेला मतदार शमीच्या पाठीमागं उभा राहू शकतो, ज्याला मुस्लिम मतांची आणि तृणमूलच्या विरोधात जाणाऱ्या मतांची साथ मिळू शकते. बंगालच्या राजकारणात क्रिकेटर्स यशस्वी होतात हा इतिहासही शमीच्या पाठीमागे उभा राहील. बंगालमधून अशोक दिंडा आमदार आहे, मनोज तिवारी राज्यमंत्री आहे आणि आता अशीच चाल शमीच्या रूपानं खेळता येऊ शकते. आणखी एक मुद्दा म्हणजे या प्रतिष्ठेच्या लढाईचा आजूबाजूच्या मतदारसंघांवर पडणारा इम्पॅक्ट. पश्चिम बंगालमधल्या लोकसभेच्या जागांवर नजर मारली तर 2019च्या निवडणुकीत भाजपनं उत्तर आणि पश्चिम दक्षिण भागात चांगलंच यश मिळवलं, पण दक्षिणेकडच्या भागात तृणमूल काँग्रेसनं आपलं एक हाती वर्चस्व कायम ठेवलं. यात राजधानी कोलकातासह आणखी महत्त्वाचे मतदारसंघ आणि व्यापारी केंद्र येतात, पण इथं ताकदीचे उमेदवार, तृणमूलच्या बाजूने असलेलं वातावरण भेदणं भाजपला जड जात आले. हीच कोंडी फोडण्याची संधी भाजपला यावेळी संदेशखालीमधल्या घटनांमधून मिळाली आहे. जर शमी निवडणुकीला उभा राहिला तर या सगळ्याच भागातलं वातावरण फिरवण्यात भाजपला यश येईल, ज्यामुळं तृणमूलच्या बालेकिल्ल्यात भाजपला किमान काही जागांवर एंट्री करणं शक्य आहे. पण समजा शमी उभाच नाही राहिला तर आता असं होऊ शकतं का? तर होऊ शकतं. याचं कारण सांगण्यात येतंय शमीची दुखापत, त्याला मिळालेलं BCCIचं कॉन्ट्रॅक्ट आणि अजूनही बाकी असलेलं क्रिकेट. त्यात बशीरहाटमध्ये जानेवारी 2021 मध्ये झालेल्या हिंसक घटनांमुळे हिंदू मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण हा मुद्दाही चर्चेत आला होता. अशावेळी मुस्लिम समुदायातला उमेदवार देणं, बाहेरचा उमेदवार देणं भाजपच्या अंगलट येण्याची शक्यताही वर्तवली जाते. पण तसं झालं तरीही शमीच्या उमेदवारीच्या नुसत्या चर्चाही भाजपला फायद्याच्या ठरतात, कारण यामुळं बंगालमध्ये भाजपचा जोर वाढताना दिसून येतो. संदेशखालीमुळे फिरलेलं वातावरण भाजपला कॅच करता येऊ शकतं का याची चाचपणी होऊ शकते आणि आपला बालेकिल्ला सांभाळण्याचं मोठं आव्हान असणाऱ्या ममता बॅनर्जींना उमेदवार फिरवण्यापासून संदेशखालीमुळे झालेलं डॅमेज कंट्रोल करण्यापर्यंत अनेक अडचणी सोडवाव्या लागतील. म्हणूनच वर्ल्ड कप नंतर क्रिकेटच्या पिचवर न दिसलेला मोहम्मद शमी राजकारणाच्या पिचवर गेम चेंजर ठरू शकतो अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, शमी निवडणुकीला उभा राहील का? राहिला तर यशस्वी होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.